आणि मी हे पण बोललो होतो की जो पहिला कमेंट असेल त्याला मी Shout-Out देणार.
आता ही मागून जे टेम्पो येतो तो आपला पूर्ण मूड खराब करतोय, तर आपण याला जायचं दोन मिनिटं वेट करूया. या सगळ्यांना आजच यायचंय, का माहितीये का? कारण दर्शनचा दरारा एवढा वाढलाय तर.
मला ऍक्च्युली अशा वेळी अशा वेळी मला काय बोलायचं हे कधीच कळत नाही. सो आम्ही आता आलो इकडे व्हेज सिझलर्स मध्ये, veg sizzle sorry pure veg restaurant. तिकडे एक प्रायव्हेट पार्टी अटेंड करायला आलो आम्ही. Good morning, welcome to my blog. आज आहे संडे, म्हणजे योगा डे. जिम बंद आहे म्हणून घरीच योगा. जिम करून करून अंग स्टिफ झालंय, म्हणून योगा पण पाहिजे असं मला वाटतं, कारण थोडा फ्लेक्सिबिलिटी पण राहते मग. सो आता मी हा व्यायाम कंप्लीट करतो, मग तुमच्याशी बोलतो. Bye bye. Okay, झाला माझा वर्कआउट आणि आता मी नाश्त्याला बसतोय. आज उडपी नाश्ता आहे आणि माझ्या अमेरिकन प्लेटमध्ये नाश्ता बनवून दिलाय. हा बघा आजचा उडपी नाश्ता, भरलेली प्लेट आहे एकदम. काय मुलगा मुलगी आहे का मुलगी मुलगी आहे?
मुली आहेत गर्लफ्रेंड.
गर्लफ्रेंड्स. केस मित्र येताय की नाही तुम्ही? येताय ना बाहेर? गाडीत सीएनजी भरायला जायचंय.
पोळी पाहिजे फक्त.
तो फक्त होईल पाहिजे. तुम्ही आराम करताय ना?
मग घरात आराम करून करून कंटाळा आला.
हम्म. ओके, सो आता मी आणि प्रणिता चाललोय गाडीत सीएनजी भरायला, मोठ्या गाडीत. कारण संध्याकाळी आम्ही जाणार आहे लॉंग ड्राईव्हला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
मोरया मोरया जय शोय
चला आम्ही आता, अरे पावना ते की जय, पावनादेवी माते की जय.
पावणादेवी माते की.
चला, रवींद्र चव्हाण साहेब आलेत वाटतं इकडे, बघा गर्दी आहे. रवींद्र चव्हाण साहेब इकडे सारखे या एरियात येत राहतात, त्यांचे आप्तेष्ट आणि मित्रमंडळी इकडे राहतात. सो आता आम्ही चाललोय सीएनजी भरायला, पण आता ट्रॅफिक लागले. सो मित्रांनो, आम्ही त्या ट्रॅफिक मधून निघालोय आणि आता चाललोय सीएनजी पंपकडे. पण तिकडे पोहोचेपर्यंत मागच्या व्हिडिओमध्ये मी जो एक टास्क दिला होता लोकांना, ओवीचं हँडरायटिंग ओळखून दाखवायचं की तिने काय लिहिलंय, तर त्याचे कमेंट्स आलेत. आणि मी हे पण बोललो होतो की जो पहिला कमेंट असेल त्याला मी Shout-Out देणार आहे. ऍक्च्युली दोन कमेंट आलेत, दुसरा पण Shout-Out देईन मी. पहिलं नाव आहे वेदांगी काळे, त्यांनी एकदम अचूक उत्तर दिलंय की ओवीने ऍक्च्युली तीन नावं लिहिली होती, प्रणिता, अरुण आणि सागर, म्हणजे प्रणिता माझ्या बायकोचं नाव, अरुण माझ्या पप्पांचं नाव आणि सागर माझ्या आईचं नाव. तर सागर माझ्या आईचं नाव ही खूप मोठी स्टोरी आहे, ती कधीतरी नंतर सांगेन.
बाबांनी एका ओळीमध्ये ती स्टोरी संपवली होती
हा, तर ती बाबांकडूनच ऐका नंतर तुम्ही.
जेव्हा शोमी नॉटने विचारलं होतं.
हो, सो वेल डन वेदांगी काळे. आणि I hope तुम्ही माझे इतर व्हिडिओज पण बघत असाल आणि बघत असाल तर नक्की लाईक करा आणि या व्हिडिओला सुद्धा कमेंट करा जर तुम्हाला हा शाउट आउट आवडला असेल तर, आणि व्हिडिओ शेअर करायला नक्की विसरू नका. आणि हो, आता दुसरं नाव दुसरं नाव आहे माझी लाडकी बहीण क्षमा, जी मला कायम मोटिवेट करते. तिने पण कमेंटमध्ये तेच उत्तर दिलंय. दोघांमध्ये काही तासांचाच फरक आहे, पण ठीक आहे. ती पण माझी एकदम डाय हार्ड सबस्क्रायबर आहे, प्रत्येक व्हिडिओ बघते आणि प्रत्येक व्हिडिओ शेअर करते, ते फीडबॅक पण.
फीडबॅक पण देतात, सजेशन देतात.
So thank you so much for giving your valuable time आणि the answers. असेच मला प्रोत्साहन देत राहा आणि असेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता जाऊया सीएनजी भरायला. बाय. चला, छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
चला सीएनजी भरून घेऊया. होय, बाजूला उभे राहा. सीएनजीचा रेट चालू आहे सध्या एटी पॉईंट फाईव्ह. प्रणिता भाज्या घेऊन आली, बघूया काय आणले. ही ना काय भाज्या आणल्या हे काय आहे
हे भरताची वांगी, दोडकी, सिमला मिरची.
हे? जा परत दोन, जा परत दोन, जा परत दोन. हे तुम्हीच खाय. हे काय आहे भाज्या यार?
ते असतंच का पाहिजे भेंडी बटाटा ते ते असंच का याच्यामुळे वेगळं आणलं. वांग्याचं भरीत, वांग्याचं भरीत, दोडक्याची डाळ करणारी आणि ही चटणी असते
स्प्राउट्स चालतील मला हे सगळ्या भाज्या नको. या भाज्या एकमेकांना भांडवा तुम्ही अशा नाव नाव त्याचे.
आणि सिमला मिरची पीठ पेरून छान लागतो.
शी बाबा, मला स्प्राउट्स आवडतात आणि मी खाल्ली तर खाल्ली तर गवार खातो. आणि काय
मी विचारते का
मम्मी <laughs> मम्मीच्या राज्यात आणि बायकोच्या राज्यात चमचमीतच खातोय मी.
बाहेर
<laughs> चलो, ही बघ कशी बघते.
तुला मगाशी उठवलं.
बॅकग्राऊंड घे, बॅकग्राऊंड घे, मस्त माझा बॅकग्राऊंड घे.
मित्रांनो, हे माझे मित्र आहे. अरे मस्त, हे माझे मित्र आहेत, हे मला इकडे थांबून फीडबॅक देतात. बोला सर.
हा, हे तू तुझा आवाज, तू व्लॉग टाकतोय का तुझा?
हो
अच्छा. हा, दर्शन सर साहेब, दर्शन सर साहेब पुढचे येणारे इन्स्टाचे इन्फ्लुएन्सर, हे खूप सुंदर व्हिडिओज बनवत आहेत, रील्स.
सर नको बोलू यार, मित्र आपण. अरे वा वा, क्या बात है.
ह्यांचा सगळा कॉन्टेंट हा एकदम व्हेजिटेरियन असतो, फॅमिली कॉन्टेंट असतो, खूप हसवणारा, खूप काय बोलतात ना, ह्युमर त्यांच्या व्हिडिओजमध्ये असतात.
<laughs> वा. हा.
आता ही मागून जे टेम्पो येतो तो आपला पूर्ण मूड खराब करतोय.
<laughs>
तर आपण याला जायचं, दोन मिनिटं वेट करूया. या सगळ्यांना आजच यायचंय, का माहितीये का? कारण दर्शनचा दरारा एवढा वाढलाय, तो व्हिडिओ मध्ये पण आपल्याला दिसतो. त्यामुळे लोक व्हिडिओ रील देताना सगळ्यांना मध्ये मध्ये यायचंय, पुढे दाखवायचं लोकांना की बघा गौरव जेव्हा दर्शनच्या रील्स बद्दल रिव्ह्यू देत होते ते आम्ही त्या व्हिडिओ मध्ये आलो मागून.
नाही नाही, पण काही असो, तुमचा तेवढा जो आवाज आहे किंवा तुमचा जो सपोर्ट आहे तो ह्याच्यात दिसतोय, ते त्यामुळे या बाकी सगळ्या गोष्टी मॅटर करत नाही.
हा, त्यामुळे माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला की तुमचे जेवढे ओळखीमधले जेवढे इंस्टाग्राम फ्रेंड्स असतील, फेसबुक फ्रेंड्स असतील, व्हॉट्सअप फ्रेंड्स असतील, फॅमिली फ्रेंड सर्कल, सगळ्यांना यांच्या चॅनल शेअर करा. कारण खरंच पुढचे येणारे खूप चांगले व्हिडिओज आहेत. कारण आतापर्यंत जेवढे आलेत दिवसेंदिवस त्यांच्या व्हिडिओची क्वालिटी आणि कॉन्टेंट हा वाढतच चाललाय, चांगला होत चाललाय.
क्या बात आहे यार, दिवस खुश केला माझा एकदम.
ते हां, त्यामुळे तुम्ही त्यां जर तुम्हाला वाटतं तुमच्या आयुष्यातले लोक हसावे दिवसाला रोज, तर त्यांचा चॅनलचा लिंक नक्की तुम्ही शेअर करा, तुम्ही पण खुश व्हाल.
वा, अरे वा, थांबे, पकडा पकडा पकडा.
Thank you, thank you.
भाजी मला दे पण. <laughs>
नाही, आणि पहिली गोष्ट आहे, हे पेड नाही आहे, हे पेड प्रमोशन नाही आहे माझं, त्यांनी मनापासून आलेलं आहे, मनापासून.
हे पेड नाहीये, हे मनापासून आहे आणि कायम मनापासून राहणार आहे. कारण दर्शन हा व्हिडिओ मनापासून बनवतो, ते त्याच्या व्हिडिओज पण
क्या बात, क्या बात आहे.
यात पैशाचं मोल नाही आहे याचं.
दिसतं.
नाही पैशाचं हे नाही, नाही खरं, नाही खरं.
पैशांचं मोल नाही त्याच्या व्हिडिओज पुढे, कारण आनंदाचं मोल नाही.
पण मला हेच साधलं, हेच मी आज साधलं की माझ्या व्हिडिओ मार्फत लोकांना आनंद मिळतो आणि ते रिलेट करू शकतात किंवा फील करू शकतात ते कंटेंट.
डेफिनेटली त्याचे आज इन्स्टा फॉलोअर्स हे काय थाउजंड मध्ये आहेत, लवकरच ते मिलियन्स मध्ये जाणार आहेत. त्यामुळे जर तुम्हाला याचा प्रवास जर विटनेस करायचा आहे तर आजपासून त्याच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा.
Thank you, thank you. वा, खुश यार, खुश केलं यार Gaurav, thank you यार सोबत.
Wow, thank you so much.
चालेल, चल.
काय बोलू आता, मला माझ्याकडे बोलायला शब्द नाही, पण नक्कीच माझ्याकडून उद्या काय करता आलं तुमच्यासाठी तर ते मी नक्कीच करेन.
डेफिनेटली डेफिनेटली मित्रांनो, मी हेल्थ इन्शुरन्सचं काम करतो. कोणाला पण हेल्थ इन्शुरन्स हवा असेल, मेडिक्लेम हवा असेल, एनी टाइम मला फोन करा.
बस बस बस, प्रमोशन झालेलं, आता प्रमोशन झालंय आता.
प्रमोशन पण झालंय, आता प्रमोशन झालंय, यासाठी मला याने भेटवलं नाही, असं काही नाहीये, मनापासून सांगतोय.
हा, नाही नाही, दिस is हे हा मजेचा पार्ट होता, पण बाकी जे पण त्यांच्या मनातून आलं ते आलं आणि माझ्या पण मनातून आलंय तो शब्द मी तुम्हाला दिलाय.
हा,
माझ्याकडून जेव्हा पण मदत असेल मी करेन. चला,
चला भेटूयात. आजचा संडे तुमचा सगळ्यांचा चांगला जाऊ दे आणि दर्शनचा पण चांगला जाऊ. लवकरात लवकर सबस्क्राईब करा, फॉलो करा.
thank you. चला, bye bye, thank you, bye.
चला bye bye, चला madam, Bye.
कसं वाटलं तुम्हाला?
मस्त मस्त.
हिला तर मला तर मला पण आव- मला ऍक्च्युली अशा वेळी अशा वेळी मला काय बोलायचं हे कधीच कळत नाही, कारण ऑब्व्हियसली व्हिडिओवर बोलणं, लाईव्ह बोलणं, तिकडे एडिट करू शकतो, पण अशा वेळी हे डायजेस्ट करायला मला खूप हे होतं, ओव्हरवेल्मिंग होतं पण असं.
ओव्हरवेल्म होतं.
पण असंच प्रेम करत राहा मित्रांनो, आणि असंच काही सब फीडबॅक असतील, इम्प्रुव्हमेंट असतील तर नक्की मला सांगा, मी ते इम्प्लिमेंट करेन. पण माझा कायम प्रस प्रस माझा कायम प्रयत्न हेच असेल की लोकांना एंटरटेन करणं आणि हसत ठेवणं. सो आता सीएनजी भरून घरी आलोय. ओवी काय थांबत नाही, ओवी संपूनच राहणार वाटतं सुट दिवाळीच्या सुट्टीत महाभारत. हा मोठं आहे ना ते. हा, चला नाश्ता करूया. Good evening.
ए कुठे आता बघा सगळे रेडी झाले. आम्ही ऍक्च्युली चाललोय लॉंग ड्राईव्हला आणि मग तिथून जेवायला जाणार बाहेर आणि तिथून जेवायला जाणार बाहेर आणि मग घरी येणार. चला सगळे. ओवी मग मस्त कशी रेडी झाली, क्या बात आहे. इकडे बघ, परफ्यूम आहे.
ही हे काय घेऊन चालली ती?
नाही, ते ठेवायचं आतमध्ये.
इकडे बघा, इकडे बघा कशी दिसते ओवी सांगा.
इकडे परफ्यूम मारले, बघूया कशी मारते.
परफ्यूम मारा त्यांना.
मला परफ्यूम तरी कोण जवळ आलं तर आपला चांगला वास आला असा मारतात लांबून.
हम्म. बाहेर मारलं तिने, तिने बाहेर मारलं.
आ
हे बघ, हा बघ, हा होल असतो ना,
इकडे गेला बाहेर.
हा
नाही, ते बाहेर गेला.
तो असा धरायचा आणि असं करायचं.
बस.
इकडे इकडे.
ओके, हे घे, कराय बघा, होल आहे ना, तो हाताकडे नाही, तो बाटली बाजूचा फुटेल.
चल चला जाऊन दे, चला बाहेर.
<laughs> मग ते पण मग
अरे हे पण करतो तो.
हा,
ओवी कशी मदत करते बघायला नको. आली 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 ओवी आली मध्ये.
बापरे, किती भारी कपडे घालून चाललोय माझा प्रभू. बस भाऊ, मांडीवर ये इथे.
चला पाऊस आहे.
बसले
हा, मांडीवर आणि तोंड तिकडे घाला.
बसले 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 सगळे.
हम्म.
ओवी बोला.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की, खाण्यापिण्याची पावणादेवी माते की.
मोरया मोरया जय सोय जय. चलो. सो आम्ही आता आलो इकडे व्हेज सिझलर्स मध्ये, veg sizzle sorry pure veg restaurant. इकडे एक प्रायव्हेट पार्टी अटेंड करायला आलो आम्ही आणि इथे जेवून आता मग आम्ही घरी जाणार आहे. सो पुन्हा आम्ही निघालो आमच्या घरच्या दिशेने, पण पाऊस काय थांबत नाही. जोरात आहे पाऊस बघा. आता घरी पोहोचतो आणि मग तुमच्याशी बोलतो. फायनली मी घरी आलोय आणि आता मी हा व्हिडिओ एडिट करायला बसणार आहे. आणि ओवी ओवीची स्कूल चालू होणार आहे की नाही उद्यापासून? कधीपासून मग?
Three November.
Three November. Okay, मग व्हिडिओ एंड करा.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला नवीन असतील तर सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.